आरोप, परमबीर सिंग आणि फडणवीस यांच्या डील.
देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू, पहिले अनिल देशमुख आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसचं डील झालं होतं.
सत्य, परमबीर सिंग यांनी आरोप फेटाळले.
अनिल देशमुख झूठे आरोप कर रहे हैं, इसके बारे में मैं नार्को टेस्ट करने को तैयार हूं, लेकिन मैं चाहता हूं ये फिर नार्को टेस्ट अनिल देशमुख, संजय पांडे और सलील देशमुख भी ये इस प्रकार का एक नार्को टेस्ट दें. श्री अनिल देशमुख और श्री संजय पांडे गाइड करते थे किस प्रकार से मेरे खिलाफ केसेस दाखिल करने हैं. मैं आपको याद फिर दिला देता हूं कि मैंने रिकॉर्डिंग भी की थी संजय पांडे की, जहां वो मेरे को धमकी दे रहे थे.
तथ्य, जर परमबीर सिंग आणि फडणवीस यांच्यात डील झाली असेल तर अनिल देशमुख नार्को टेस्टसाठी तयार का होत नाहीत?